आरोग्यविषयक टिप्स आहे, त्यामध्ये आपण औषधाशिवाय आपलं जीवन कसं जगायचं, वेगवेगळे जे आपण औषधं खातो आहे त्याच्याऐवजी आपण आपलं जीवन कसं जगायचं याविषयीच्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आत्ता सगळ्यात ह्या फास्ट युगामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं चुकीचं पदार्थ आहे ते उशिरा उठणे, रात्री उशिरा झोपणे, मोबाईल बघत बघत झोपणे किंवा टी व्ही बघत बघत झोपणे, त्यामुळे सुद्धा डोळ्यावर मोठा स्ट्रेस होतो. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मोबाईल जास्त वेळ वापर करणे. तर आपल्या डोळ्याची काळजी घ्यायची असेल तर मुलांसाठी खास विशेष आहे की त्यांनी मोबाईल जास्त वापरू नका. स्त्रियासुद्धा दुपारच्या वेळेत इतका मोबाईल पाहत असतात की त्याचासुद्धा आपल्या डोळ्यांना वाईट परिणाम होतो. म्हणून मोबाईल कमी वापरून आपण हे मोबाईलचा वापर कमी करा. मोबाईल जास्त वेळ जवळसुद्धा ठेवू नका. त्याचबरोबर मोबाईलचं तुम्ही म म्हणजे जास्त बोलूही नका. महत्त्वाचं जे आहे तेवढंच बोलत बसा. विनाकारण तास तासानं अर्धा अर्धा तास मोबाईलवर बोलू नका, त्याचासुद्धा शरीरावर वाईट परिणाम होतो. म्हणून ह्या काय आरोग्यविषयक टिप्स आहेत मी त्या तुम्ही ही आरोग्यविषयक टिप्स आहेत ह्या मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकर झोपणे. सगळ्यात महत्त्वाचं लवकर झोपणे. झोपण्या अगोदर आपण कमीत कमी एक तास ते दीड तास कोणतंही प्रसारमाध्यम म्हणजे टी व्ही असू द्या, मोबाईल असू द्या, हे न करता एखादी तुमच्याकडं पुस्तक असेल तर त्याची गोष्ट वाचा आणि गोष्ट वाचत वाचत तुम्ही शांत झोपी जाऊ शकता. त्याला तुम्हाला औषध घेण्याची गरज नाही. आणि लवकर उठणे हे त्यावर एकच औषध आहे. लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे शरीरासाठी सगळ्यात मोठं औषध असेल तर लवकर उठणे आणि लवकर झोपणे. ज्यांना झोप चांगली येते त्यांना कोणताही शरीराचा त्रास, शुगर, बी पी वगैरे काही होत नाही. त्यामुळं झोपणे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी थोडंसं जेवणसुद्धा लवकर करा. संध्याकाळी सहा सातला जेवण करणं फार शरीराला चांगलं, पण अगदी साडेआठपर्यंत जेवायला काय हरकत नाही. साडेआठ नंतर तुम्ही अगदी दहा वाजता जरी झोपला तरी काय हरकत नाही. आणि पहाटे लवकर उठा. पहाटे लवकर उठून आपण फिरायला जायचं आहे, फिरायला जावा, गार्डनला फिरायला जावा. पण पायात चप्पल न घालता फिरायला गेल्यास गवतावर जास्त प्रमाणात गार्डनमध्ये आता गवत वगैरे असतं, त्या गवतामध्ये आपण पायात चप्पल न घालता फिरा. तर अशा प्रकारे आपण हे फिरा. आणि वेगवेगळे प्राणायाम, योगासन हे व्या व्यायाम करा, योग प्राणायाम करा. त्यामध्ये रामदेव बाबांचे जे काय प्राणायाम प्राणायामचे प्रकार आहेत ते करा. काय काय विनाकारण काहीतरी व्यायाम करत असतात तर ते न करता योग्य पद्ध पद्धतीने प्राणायाम करा. आता प्राणायाम करायचे सुद्धा काय प्रकार आहेत, त्यामध्ये आपण प्राणायाम करताना लोक पहिल्यांदाच ओमचा उच्चार करतात, तर तसं न करता आपण प्रथम कपालभाती करायचं आहे. कपालभातीनंतर अनुलोम विलोम करायचं आहे. अनुलोम विलोमनंतर तुम्ही भ्रामरी करा आणि भ्रामरीनंतर प्राणायाम करा. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही ह्या त्याचा योग्य हे करा. ओमचा जप आपण जास्त करायचा आहे. ओम हे ओमचा जप हे एक औषधच आहे आणि ओमचा उच्चार बाहेरच्या आता विदेशी लोकंसुद्धा त्याचं इतकं हे करतात की बोलायचं म्हणजे त्याला इतकं महत्त्व द्यायला लागलेत की आपले इंडियन लोकं त्यांना न हे करता जुमानता को आपली लोकं व्यायाम हे प्राणायाम वगैरे कमी करायला लागले आणि बाहेरची लोकं ह्याचा फायदा जास्त घ्यायला लागलेले आहेत. तर ओमचा उच्चार आहे तो तुम्ही ओमचा उच्चार दीर्घ ओमचा उच्चार करायचा. ओ रोज त्याचं जे थोडंसं लांबी आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करा थोडा थोडा, आणि श्वास आपला रोखून घेऊन ते ओमचा उच्चार दीर्घ ओमचा उच्चार करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये तुमची ऑक्सिजन लेवलसुद्धा वाढेल. आपण पुढचा व्हिडिओ बघतोय तो ऑक्सिजन कसं वाढवायचं, शरीराला ऑक्सिजनची का गरज आहे आणि ऑक्सिजनच्या काही टिप्स आहेत, ऑक्सिजन कसा वाढवायचा, काय खायचा आहारात, याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सकाळ आणि संध्याकाळी चालणे हे देखील सगळ्यात मोठं औषध आहे. आता काय होतं, ह्या तुमच्या कॉम्प्युटर युगामध्ये तुम्हाला जास्त करून बसूनच कामाची म्हणजे काम करायला लागतं. शेतकरी वर्ग आहे त्यांना चालणं भरपूर होतं, पण बाकीच्या लोकांना चालणं कमी पडतं आणि चालणं कमी पडल्यामुळे सगळ्यात मोठा जो आजार आहे तो शुगरचा आजार होतो. म्हणून तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी अगदी काय नाही तर दोन किलोमीटर सकाळी आणि दोन किलोमीटर संध्याकाळी चालण्याचा प्रयत्न करा. एक तास तासभर तुम्ही दोघं फिरायला गेलं तर चालेल. नवरा बायको दोघांनी फिरायला जावा, मुलांना घेऊन फिरायला जावा, लहान मुलापासून अगदी सुरुवात करा, आजोबा असतील तर नातवाला घेऊन फिरायला जावा. तर अशा प्रकारे आपण सकाळ संध्याकाळ चालायला गेलं पाहिजे. चालण्यावर जास्त फोकस करा. चालतानासुद्धा व्यवस्थित चाला. आपल्याला ज्या गोष्टीचा त्रास होता ते करू नका. म्हणजे आपल्याला समजा छातीचा बायपास झाला असेल किंवा काही आजार असतील तर चालताना अगदी निवांत फिरायला गेल्यासारखं चाला आणि दुसरा पुढचा जोरात चालतो म्हणून आपण चालण्याचा प्रयत्न करू नका. तो निरोगी आहे, तो व्यवस्थित फास्ट चालतो. जे निरोगी आहेत त्यांनी जोरात चाललं तर चालेल, पण जे आजारी आहेत त्यांनी अगदी ठेक्यात एकसारखं चालणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीने आपण हा व्यायाम सकाळ संध्याकाळ हे दोन टाईम तुम्ही केला तर चालेल. संध्याकाळी जेवल्यानंतरसुद्धा एक शतपावली करा. शतपावली म्हणजे जेवल्या जेवल्या लगेच जाग्यावरच झोपू नका. तर जेवण केल्यानंतर फॅमिली घेऊन थोडंसं सगळ्यांनी मिळून बाहेर थोडं फिरायला गेलं तरी चालेल आणि त्यामुळे आपल्या शरीरात ते नवीन ऊर्जा येईल आणि आपल्याला शतपावली केल्यामुळे झोपसुद्धा छान लागेल. उपवास हे सर्व रोगावर औषध आहे. उपवास आपल्या हिंदू धर्मामध्ये उपवास फार करण्याची प्रथा आहे, पण लोक ते मानत नाहीत आणि उपवास कोण करत नाही. तर हे उपवास आहेत ते उपवास तुम्ही करा. आठवड्यातून एक दिवस आहे तो आपला उपवास ठेवा. उपवास करणे, भरपूर प्रमाणात खिचडी खाणे किंवा पदार्थ खाणे उपवासाचे, हा उपवास नाही. तर उपवास म्हणजे उपवास. उपवासाच्या दिवशी आपण दिवसभर दूध, पाणी, फळं ह्यावर आपण उपवासाला राहायचं आणि आपल्या पोटाला एक दिवस विश्रांती द्यायची आणि ते आपण संध्याकाळी उपवास सोडला तरी चालेल. संध्याकाळी जेवतानासुद्धा अगदी भरपूर प्रमाणात भोजन करून असा प्रकारे उपवास आपण सोडवायचा नाही. सूर्यप्रकाश देखील एक औषध आहे. तर सूर्याचा प्रकाश आपल्यावर पडला पाहिजे. आत्ता काय होतं आहे, फ्लॅटच्या युगामध्ये सूर्याचं दर्शनच आपल्याला होत नाही. त्यासाठी मोकळ्या हवेत फिरायला जावा, मोकळ्या ठिकाणी फिरायला जावा जिथं सूर्यप्रकाश आपल्याला मिळेल. सकाळचा सूर्यप्रकाश हा फार महत्त्वाचा आहे. लहान मुलांना तर फार महत्त्वाचा आहे. डी जीवनसत्व हे त्या आपल्याला प्रकाशातून मिळतं आणि हे डी जीवनसत्व लहान मुलांसाठी फार महत्त्वाचं आहे. तर ह्या डी जीवनसत्वाच्या औषधं गोळ्या खाण्यापेक्षा सूर्याचा प्रकाश आपल्याला कसा मिळेल, लहान मुलांना कसा मिळेल, याचा आपल्याला या आपण याचं नियोजन करून आपण सूर्यप्रकाशामध्ये सुद्धा फिरायला जायचं आहे. अगदी उन्हामध्ये फिरायला जावं असं मी म्हणणार नाही, पण सूर्यप्रकाश तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या शरीरावर पडला पाहिजे आणि अशा प्रकारे सूर्यप्रकाशसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यासाठी सकाळी सूर्यप्रकाश टेरेसवर जाऊन सूर्यप्रकाश आपल्याला प्रा प्राशन करायचा असेल तर सूर्याला अर्घ्य द्यायचं शिका. अर्घ्य देतानासुद्धा काही नियम आहेत, त्याचासुद्धा माझा व्हिडिओ आहे, तोसुद्धा अवश्य पहा. तर सूर्याला अर्घ्य द्या आणि सूर्याचं जी किरण आहेत ते आपल्याला आपल्याकडे आत्मसात करा आणि सूर्याला एक प्रकारचं आपण अर्घ्य दिल्यानंतर ती एक पूजा होईल आणि त्यामुळं सूर्यदेव आपल्याला प्रसन्न होतील आणि सूर्याचा एक प्रकारे आपल्याला त्याची ऊर्जासुद्धा मिळेल. त्यामुळं अर्घ्य कसा द्यायचा त्याचंसुद्धा मी त्याचे काय मंत्र आहेत ते मंत्रसुद्धा स्नान झाल्यानंतर आपण सूर्याला सूर्याला अर्घ्य कसा द्यायचा हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मडक्यातील पाणी पिणे हे देखील औषध आहे. आता काय झालं, प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज आलेले आहेत आणि फ्रीजमध्ये सगळ्यात वाईट आत्ताची गोष्ट म्हणजे प्लॅस्टिकच्या बाटलीतून पाणी पिणे.
पहिली गोष्ट, त्या प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी पिणे हे विष. दुसरी गोष्ट, फ्रीजमधल्या प्लास्टिकच्या बाटलीतून थंड पाणी हे दुसरं विष. म्हणून तुम्ही शक्यतो मडक्यामध्ये पाणी ठेवा. छोटी छोटी मडके आता शहरातसुद्धा मिळायला लागलेत. त्या मडक्याला कॉक मात्र असला पाहिजे, वरून पाणी घ्यायचं नाही, म्हणजे त्या आपल्या हातातून काही जंतुसंसर्ग होणार नाही. आणि त्या छोट्या कॉकमधून आपण ते पाणी प्यायचं आहे. मडक्यातील पाणी प्या. पाणी पितानासुद्धा त्याचे नियम आहेत, ते नियमसुद्धा त्याचासुद्धा मी सेपरेट ह्या आरोग्यविषयी सल्ल्यामध्ये मी देणार आहे. तर पाणी पिताना बसून पाणी प्या, उभं राहून पाणी पिऊ नका. बाहेरून आलेल्या माणसांना स्त्रीने, घरातील स्त्रीने एक ग्लास भरून पाणी त्यांना आणून द्यायचं आहे. त्यांना बसून द्यायचं पहिल्यांदा. बसून दिल्यानंतर त्यांना पाणी प्यायला द्यायचं. पाणी पिल्यानंतर त्यांचा जो थकवा आहे तो निघून जातो. म्हणून पूर्वी आपल्या हिंदू स म्हणजे हिंदू समाजामध्ये, सनातन आपल्या हिंदू धर्मामध्ये बाहेरून आलेल्या लोक लोक व्यक्तीला गूळ आणि पाणी द्यायची प्रथा होती. अजूनसुद्धा तुम्ही ते करू शकता. थोड्या एका डिशमध्ये थोडासा गूळ आणून द्यायचा. गूळ हा से सेंद्रिय गूळ असावा, तर सेंद्रिय गूळ आपण आणायचा आणि तुकडा गुळाचा आणि थोडंसं पाणी प्यायला द्यायचं. त्याच्यापासून इतका आराम मिळतो आणि जी गेलेली ऊर्जा असते त्यांची, बाहेरून आल्यानंतर जो दगदग असते, त्रास असतो. आत्ता ह्या ट्रॉफिकच्या ह्याच्यामध्ये मुंबई पुण्यासारख्या शहरात तर फार अवघड झालेलं आहे. त्यामुळं बाहेरून आलेल्या माणसाला हे पाणी देण्याची प्रथा पुन्हा तुम्ही चालू करा. किरकिर करण्यापेक्षा, स्त्रियांनी आल्या आल्या नवऱ्याच्या मागं आपली किरकिर लावण्यापेक्षा हे मडक्यात मडक्यातील थंड पाणी आणि गुळाचा खडा देऊन त्यांचं पहिल्यांदा आल्यानंतर शांत त्यांना बसू द्या आणि मग तुमच्या प्रश्नाचा भडीमार करा. टाळ्या वाजवणे हे देखील औषध आहे. आता आपण टाळी कधी बी वाजवू शकतो. आता काय झालं आहे, पूर्वी प्रार्थना असायच्या, आरत्या असायच्या, घरामध्ये सगळे मिळून आरती करायची. तर त्या सगळ्या ह्या फास्ट युगामध्ये हे सगळं बंद झालं आहे. त्यामुळं टाळी वाजवणं हा प्रकार फार कमी झाला आहे. तर आपण चालता चालतासुद्धा टाळ्या वाजवू शकता. टाळी दोन्ही हात समोरासमोर आले पाहिजेत अशा पद्धतीने टाळी वाजवा, म्हणजे त्या हाताची स्पंदनं एकमेकाला होऊन त्यातून त्यातूनसुद्धा आपल्याला ऊर्जा मिळते. टाळ्या वाजवणं हा फार महत्त्वाचा विषय आहे. लहान मुलांना आपण टाळी वाजवायला शिका आणि आरत्या विरत्यास घरात थोडंसं करा. रोज नाही जमलं तरी गुरुवारी तुम्ही स्वामी समर्थांची आरती करू शकता, चतुर्थीला गणपतीची आरती करू शकता. त्यामुळं आपण आठवड्यातून एकदा तरी हा प्रयोग करा. जे कुलधर्म कुलाचार करण्याचा प्रयत्न करा, जे तुमचं कुलदैवत आहे त्यांची आरती करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांनी मिळून आरती करा, म्हणजे सगळ्यांना त्याची ऊर्जा मिळेल, सगळे मिळून एकत्र येतील आणि एक दहा पंधरा मिनटं का होईना त्यानिमित्ताने तुम्ही त्या मोबाईलपासून दूर राहाल, त्या टी व्हीपासून दूर राहाल. त्यामुळे हे घरात करायची प्रथा सुरू करा. अन्न अन्नाप्रमाणेच सगळण्याचे आणि पाणी पिण्याचे पाणी पिण्याचे पाणी हे देखील औषध आहे. चघळण्याचे म्हणजे अन्नाप्रमाणे अन्नाप्रमाणेच चघळण्याचे आणि पाणी, अन्नाप्रमाणे चघळण्याचे पाणी आणि पिण्याचे पाणी हे देखील औषध आहे. मी तुम्हाला पाण्याचा सेपरेट व्हिडिओ करणार आहे. त्यामध्ये पाणी पिण्याच्या ज्या काय चुकीच्या प्रथा आहेत, मी बऱ्याच लोकांना भेटल्यानंतर त्या प्रथा सांगतो. मी काय फार हुशार आहे असं म्हणण्याचा माझा उद्देश नाही, पण जे काही चांगलं आहे ते लोकांना लगेच दाखवून दिलं तर बरं पडतं. एखादी लोक एक एखादा मनुष्य आपल्याला नावे ठेवेल, पण पण ते त्याच्या शरीरात किती फायद्याचं आहे ते मी तुम्हाला म्हणजे म्हणून मी ह्या पाण्याच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर अन्न घेतल्यानंतर वज्रासनात बसायचं आहे, हे सुद्धा औषध आहे. जेवण झाल्यानंतर तुम्ही वज्रासन करा. ज्यांना गुडघ्याला त्रास नाही अशाने वज्रासन करा. वज्रासन करतानासुद्धा खाली तुम्ही मऊ गादी वगैरे वापरा, म्हणजे गुडघ्याला त्रास होणार नाही. वज्रासन कसं करायचं हे तुम्ही वज्रासनाचा व्हिडिओसुद्धा पहा. तर वज्रासन करताना आपण वज्रासन केल्यानंतर अन्न आपल्या पचनासाठी त्याचा फायदा होतो आणि वज्रासनामुळे आपल्या शरीराला एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते. आनंदी राहण्याचा आणि आनंद राहण्याचा निर्णय हे देखील औषध आहे. तर आनंदी राहायचं, सतत गाणी गुणगुणायची, अगदी निवांत राहायचं. घरात आलं तरी किरकिर म्हणजे भांडणं वगैरे न करता नवरा बायकोने अगदी दोघांनी प्रेमाने राहायचं. मुलांच्याबरोबर सुद्धा फ्रँकमध्ये राहा. मुलांनासुद्धा आठवड्यातून एखाद दिवशी फिरायला न्या. सगळ्यांनी मिळून काहीतरी गोडधोड करून खा आणि अशा प्रकारे आनंदी राहा. आनंदी जितकं राहील तेवढं तुमच्या शरीराला चांगली गोष्ट आहे. जे आता प्रत्येक घरामध्ये वडील जास्त थोडेसे म्हणजे रागीट असतात, तर तसं न करता आपली मुलं मोठी झाली की मुलांचं मित्र बना आणि मित्र बनून त्यांच्याबरोबर फिरा, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला न्या. त्याच्यामुळं मुलं काय करतात काय नाही हे आपल्याला कळेल आणि मुलांना आपल्याबरोबर फिरवाय फिरायची सवय लागल्यामुळे मग ते इतर वाईट मित्रांच्या सानिध्यात जास्त जाणार नाहीत आणि वाईट वळणं त्यांना लागणार नाहीत, वाईट व्यसनं त्यांना लागणार नाहीत. कधीकधी मौनसुद्धा औषध असते. <coughs> उगाच जास्त अनाफळ बडबड न करता आपण मौनसुद्धा पाळू शकता. तर एक ठराविक वेळ आपण मौन जरी पाळलं तरीसुद्धा छान आहे. जेवताना शक्यतो न बडबडता भोजन करण्याची प्रथा पूर्वीपासून होती, तर अशा प्रकारे आपण त्यावेळेसुद्धा मौन पाळू शकता किंवा जेवतानासुद्धा हसत खेळत जेवण केलं तरीसुद्धा छान प्रकारे भोजन होतं. तर अशा प्रकारे आपले हसणे, विनोद करणे हे सुद्धा औषध आहे. त्यामुळं घरातल्या आपल्या मुलांनासुद्धा आपली पूर्वीची काय माहिती असेल, पूर्वजांची काय माहिती असेल ती नेहमी आपण शेअर करायची. ह्या मोबाईलच्या युगामध्ये मुलांच्या हातून मोबाईल हातातून खाली ठेवणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांना जुन्या आपल्या पारंपरिक गोष्टी सांगा, त्यांना त्यात आनंद मिळतो. आपलं कुलधर्म, कुलाचार याविषयीची माहिती सांगा. त्याचबरोबर आपलं कुलदैवत कोण आहे ते सांगा. कुलदेवताला जाण्याची प्रथा ठेवा, ग्रामदेवताला जाण्याची प्रथा ठेवा. अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. तर अशा प्रकारे हे समाधान हे सुद्धा एक औषध आहे. समाधान म्हणजे आपण आहे ह्या परिस्थितीत राहणे हे सुद्धा समाधान आहे. उगाचच विनाकारण आता प पत्र्याच्या घरात राहत होतो, नंतर वन बी एच के घेतला, वन बी एच के घेतला तरी किरकिर चालूच आहे, पत्र्याच्या घरात होतो तरी किरकिर चालूच आहे, वन बी एच म्हणजे वन आर केमध्ये गेला तिथेही किरकिर चालूच आहे, त्यानंतर टू बी एच के घेतला तरी किरकिर चालूच आहे. असं नको. तर आपण ज्या वास्तूमध्ये राहतो आहे त्या वास्तूमध्ये सुद्धा आपण प्रसन्नता राहिली पाहिजे आणि त्यामध्ये आपण सगळ्यांनी आनंदाने आणि अगदी हे माझं घर म्हणजे स्वर्ग आहे असं मानून आपण राहिलं पाहिजे, तर त्याचा इफेक्ट आपल्याला चांगला होतो. पुढचं मनशांती आणि निरोगी शरीर. मनशांतीसाठी सुद्धा आत्ता मेडिटेशन करण्याच्या प्रथा आहेत. तर मेडिटेशन तुम्हाला मनशांतीचं मेडिटेशन मी सुद्धा करून दाखवणार आहे आणि त्याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे, तर तो तुम्ही अवश्य पहा आणि मनशांती करून शरीर तुमचं निरोगी होऊ शकतं. प्रामाणिकपणा आणि सकारात्मक हे एक औषध आहे. प्रामाणिकपणा केल्यामुळे तुम्हाला त्याचं मानसिक टेन्शन येणार नाही. कोणाची चोरी केली, कोणाची लबाडी केली, लांडी केली, घरातील वस्तू काही चोरल्या, वडिलांच्या खिशातून पैसे चोरले, तर ते आपल्या म शरीर मा मनावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि मानसिक स्वास्थ्य तुमचं बिघडतं. म्हणून प्रामाणिकपणे राहा, प्रामाणिकपणा ठेवा शरीरात. आपण आपल्या वडिलांनी जर पन्नास रुपये दिले आपल्याला खर्चाला, तर पन्नास रुपयाचा हिशोबसुद्धा संध्याकाळी दाखवण्याची प्रथा ठेवा. त्यामुळे एक चांगली सवय राहते. विनाकारण आपल्याकडून पैसे खर्च केले जात नाहीत आणि आपण विनाकारण आपण पैसे खर्च केलेले वडिलांना कळावेत, त्याचे व्यसनं माणसाच्याकडून होणार नाहीत, कारण पैसे खर्च केलेले वडिलांना दाखवायचं आहे. त्यामुळं तुम्ही मुलांनी, असं मुलांसाठी खास आहे की तुम्ही तुमचा जो हिशोब आहे तो नेहमी जवळ ठेवा. आपण पैसे कमवतो आहे त्याचा हिशोबसुद्धा ठेवा आणि आपण पैसे घालवतो आहे त्याचासुद्धा हिशोब करा. म्हणजे आपल्याला त्याचं कळेल की आपण पैसा कमवण्यापेक्षा घालवतो आहे किती, यावर याकडे तुमचं लक्ष राहील. आणि म्हणूनच प्रामाणिकपणा हे सगळ्यात मोठं मानवजातीचं जर उदाहरण असेल तर तो प्रामाणिकपणा आहे. त्याच्यामुळं आणि प्रामाणिकपणा आणि सकारात सकारात्मकता हे एक महत्त्वाचं औषध आहे. त्याचबरोबर निस्वार्थी प्रेम हे देखील एक औषध आहे. निस्वार्थी प्रेम करा, कोणावर बी असू द्या, भावावर असू द्या, बहिणीवर असू द्या, सगळ्यांच्यावर निस्वार्थी प्रेम करा. तिच्याकडून काहीतरी स्वार्थ पाहिजे म्हणून प्रेम करू नका. आईवडिलांच्यावर सुद्धा निस्वार्थ प्रेम करा की बाबा माझ्या उपयोगाला आईवडील येतील असं म्हणण्यापेक्षा मी त्यांच्यासाठी काय करू शकतो हे निस्वार्थी प्रेम आपण करायचं आहे. एकमेकांनी निस्वार्थ प्रेम करा. मित्रसुद्धा निस्वार्थी प्रेम करणारे मित्र बनवा आणि अशा प्रकारे निस्वार्थी प्रेम केल्यानं त्याचंसुद्धा तुम्हाला शरीरावर त्याचे चांगले परिणाम भेटतील. सर्वांचे भले करणे हे देखील औषध आहे. सु आपण प्रत्येकाला जाता जाता जे काही आपल्याला शक्य होईल तेवढं सत्कार्य करायचा प्रयत्न करा. सगळ्यांचं भलं करत जावा, सगळ्यांचे भलं त्या करायचं आहे आणि मग आपलं भलं झालं तरी चालेल, पण सर्वांचं भलं करत जावा. त्यामुळंसुद्धा तुम्हाला त्याचा मानसिक जे इफेक्ट आहे तो तुमच्यावर चांगल्या प्रमाणात राहील. एखाद्याला आशीर्वाद देण्याचे कार्य करणे म्हणजे सुद्धा औषध आहे. आता ही जुनी परंपरा आहे की नमस्कार करणे म्हणजे पाया पडायचं म्हणायचं त्याला आपण, तर पाया पडणे हा प्रकार कमी होत चाललेला आहे घरामध्ये. तर लहानांनी सुरुवात करा की आईवडिलांच्या पाया पडून बाहेर जायचं आणि आईवडिलांनी आशीर्वाद द्यायचा. ह्या आशीर्वादाचा इफेक्ट एवढा मोठा असतो की तुम्हाला चांगल्या चांगल्या वाईट वाईट ह्याच्यातसुद्धा तो इफेक्ट आपल्या शरीरावर जाणवतो आणि तो तुमचं चांगलं म्हणजे तुमचं चांगलंच होणार या विषयीचा तो आशीर्वाद असतो. आईवडिलांचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे. आईवडिलांचा आशीर्वाद असू द्या, गुरूंचा आशीर्वाद असू द्या, तुमचे गुरु कोणते असू द्यात, अगदी तुम्ही ऑफिसमधील बॉसलासुद्धा शिव्या देण्यापेक्षा त्यांचा आशीर्वाद आपल्याला कसा मिळेल, आपण त्यांचं काम किती प्रामाणिकपणे करतो आहे आणि त्या प्रामाणिकपणाला ही ठेवा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सगळ्यात वाईट गोष्ट आत्ता नवीन आलेली आहे ते कामचुकारपणा जास्त प्रमाणात आहे. तर आपण ज्या कामाचे पैसे घेतो आहे त्या कामाचा मोबदलासुद्धा त्या त्या कंपनीला, त्या त्या दुकानदाराला आपण द्यायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यायचा आहे. सर्वांसोबत राहणे हे सुद्धा औषध आहे. आता काय झाले, नवरा बायको दोघं एकत्र झाले, लग्न झालं की मुलीच्या सासरची मंडळी आहेत ते म्हणजे मुलीची म मन आईवडील आहेत ते फोनवर बोलून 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 मुलीला शिकवतात आणि ती मुलगी लगेचच लग्न झालं की आठ पंधरा दिवसात वेगळी राहते आणि मग त्यांना इतका पुढच्या भावी जीवनात त्रास होतो. पण तसं न करता एकत्र राहा. जे आपले आईवडील आहेत तेच नवऱ्याचे आईवडील आहेत किंवा नवऱ्याचे आईवडील आहेत तेच आपल्या पत्नीचे आईवडील आहेत. पत्नीसुद्धा आपली एक मैत्रीण आहे आणि तिलासुद्धा आपण कोणताही त्रास न देता आपण एकमेकाशी लग्ना अगोदरचे जे काय संबंध आहेत किंवा काय मित्रपरिवार आहे काय असेल ते सगळं विसरून जायचं आणि आपला खरा मित्र हा आपला चांगला मित्र आहे हे सुद्धा पैशाशिवाय एक संपूर्ण मेडिकल स्टोअर आहे. तर खरा मित्र आपला पती आहे आणि पतीबरोबरच आपण मैत्री करायची आणि आपले काय सुखदुःख शेअर करायची एकमेकांना. लग्नाच्या पूर्वी जे काय मित्र वगैरे असतील त्यांच्याशी पूर्ण संबंध तोडून टाका असं म्हणत नाही, पण जे काही चांगले मित्र आहेत ज्याच्याशी आपलं निखळ मैत्री आहे, निखळ मैत्री, त्यात वाईट काय नाही. त्यामुळं चांगले मित्र आहेत त्यांचा तुम्ही संबंध ठेवायला काय हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण हे सगळं करायचं आहे. सर्वांच्या सोबत राहा. खाणे पिणे आणि कुटुंबात मिसळणे हे देखील औषध आहे. तुम्ही घरात येऊन खा. घरातलं आपण पार्सल म्हणजे ग बाहेर काय खाण्यापेक्षा घरी आणून ते सगळ्यांनी मिळून खाल्ल्यानंतर सगळ्यांना बसा म्हणायचं. समजा अगदी वडापाव आणला तर वडापाव आपण स्टॉलवर खाण्यापेक्षा दहा वडापाव घेऊन आलं, घरात आलं, सगळ्यांना मिळाला. आपली आई बिचारी दिवसभर काम करत असते, तिला कुठं बाहेर जाण्याचा चान्स मिळत नाही. त्यामुळे एखादा पदार्थ आठवड्यातून घरी आणूनसुद्धा आनंदाने खाल्ल्यास, खाणेपिणे आपण घरात करा, अगदी एन्जॉय करा, सगळ्यांनी मिळून मिसळून राहा. मोबाईल टी व्हीचं कमी वापर करा, म्हणजे आपलं घर आनंदी राहील. आनंदी राहा, व्यस्त राहा, निरोगी राहा आणि मन प्रसन्न ठेवा, हे देखील औषध आहे. आनंदात राहायचं, सगळ्यांनी व्यस्त राहायचं, विनाकारण फालतू वेळ वाया घालवायचा नाही. त्यामुळं आपलं शरीर निरोगी राहील. घरातसुद्धा आल्यानंतर किरकोळ जी कामं आहेत ते आपण स्त्रियांना करू करू लागा. घरातली स्वच्छता करण्याची असेल, साफसफाई करण्याची असेल, जे पुरुषांची कामं आहेत ते पुरुषांनी करायला काय हरकत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करा. स्त्री घरामध्ये दिवसभर काम करत असते, ती अगदी थकलेली असते, तरी अगदी संध्याकाळी झोपल्यानंतर तिचे पाय चेपून देणंसुद्धा काही वाईट गोष्ट नाही. पूर्वी पाय स्त्रियांचे पायाला हात लावणंसुद्धा व्यर्थ मानत होते, पण आत्ता ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांनासुद्धा घरात इतकं काम असतं, तर त्यांनासुद्धा आनंदाने आपण पाय चेपले तरी काय हरकत नाही. तिच्या मस्तकावरून डोक्यावरून हात फिरवा. संध्याकाळी झोपतानासुद्धा आपण जवळ घेऊन तिला मायेने कुरळा. अशा प्रकारे आनंदित राहा आणि अशा प्रकारे आपण ह्या आनंदी राहा, व्यस्त राहा, निरोगी राहा, मन प्रसन्न ठेवा. हे देखील एक औषधच आहे. प्रत्येक नवीन दिवसाला पुरेपूर आनंद घेणे हे देखील आवश्यक आहे. प्रत्येक दिवस सकाळी उजडला की आपण नमस्कार करून सूर्याला अर्घ्य देऊन घरातली देवाची नित्यपूजा करा. सगळ्यांना नाश्ता वगैरे जेवण सगळं एकत्र करून सगळ्यांनी आनंदित राहा. आणि अशा प्रकारे हा <clears throat> हा जो व्हिडिओ मी बनवतो आहे तो सुद्धा आनंदाने तुम्ही पहा. जरा थोडासा मला माहीत आहे थोडा मोठा व्हिडिओ झाला आहे, पण ह्या टिप्स आहेत ह्या फार महत्त्वाच्या आहेत. हे सगळ्यांनी अवश्य ऐका आणि ह्याचं तुम्ही फॉलो करा. म्हणजे हा तुम्ही प्रत्येकाच्या शरीरात आणण्याचा गुणधर्म आहे तो एकत्र करा आणि हा व्हिडिओसुद्धा कोणाला तरी पाठवा, म्हणजे महत्त्वाचा आहे. हे संदेश आहेत ते तो सुद्धा तुम्ही प्रसाद रूपात तुम्ही दुसऱ्यांना पाठवा आणि त्यांच्या त्यांच्यासुद्धा जीवनात आनंद येऊ द्या. तुम्ही आनंद घ्याच, पण ते तुम तुम तुम्हाला जर ह्याचं फ प्रॉफिट झालं, फायदा झाला, मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या तर थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे त्याबद्दल क्षमस्व, पण तो <clears throat> ही जी माहिती आहे ती तु तुम्ही दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करा. ही माहिती तुम्ही दुसऱ्यांना कोणत्याही माध्यमातून सांगा. माझा व्हिडिओ तुम्ही त्यांना पाठवा, म्हणजे ते पाहतील आणि त्यातील हे निरोगी जे टिप्स आहेत ह्या तुम्हाला मिळतील. तर अशा प्रकारे ह्या निरोगी टिप्स वापरा आणि आनंदी राहा, आनंदी राहा, सुखी राहा. तर हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.